आपल्या भारत देशामध्ये एकशे आठ शक्तिपीठ आहेत आदिमाया शक्तीची आणि या एकशे आठ शक्तिपीठापैकी sadeteen sahktipith आपल्या maharashtraमध्ये आहेत आणि या sadeteen sahktipithापैकी मूळ जे शक्तिपीठ आहे ते कोल्हापूरला आहे. म्हणजेच कोल्हापूरची अंबाबाई महालक्ष्मी करवीर निवासनी असं म्हटलं जातं या शक्तिपीठाला. आणि कोल्हापुर नाव सुद्धा का पडलं आज आपण पाहणार आहोत. बांधवांनो, आपली कुलमाता अंबाबाई, तर हा व्हिडिओ नक्की आपण जरूर पूर्णरित्या पहा. अंबाबाईची कथा ऐकल्याने पुण्य प्राप्त होतं, इतकी ताकद आदिमाया शक्तीमध्ये. तर बांधवांनो, ही आदिमाया शक्ती कोल्हापूरला आली कशी, प्रकट झाली कशी आदिमाया, ते आपण या कथेच्या माध्यमातून पाहणार आहोत. मी हनुमंत पवार एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बांधवांनो, सती मातेचे भगवान श्रीकृष्णाने एकशे आठ भाग केले होते आणि त्या एकशे आठ भागापैकी जे नेत्र आहेत ते कोल्हापुर या ठिकाणी पडले होते आणि त्यामुळेच आदिमाया शक्ती त्या ठिकाणी प्रकट झाली. आणि आदिमाया शक्ती म्हणजेच माता महालक्ष्मी, आणि महालक्ष्मी म्हणजे की भगवान श्रीकृष्ण तर आलेच, म्हणून या ठिकाणी स्वतः भगवान श्रीकृष्ण आहेत. बघा, मंदिरामध्ये आपण जर गेला ना तर आजही आपल्या मनामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होते अंगामध्ये आणि आपली प्रत्येक इच्छा या ठिकाणी आल्यानंतर पूर्ण होते. आपण जर मनापासून आदिमायाचं दर्शन घेतलं तर मोक्षाचा मार्ग आपल्याला प्राप्त होतो, मोकळा मार्ग होतो मोक्षाचा. इतकी ताकद आदिमाया शक्तीचे मूळ शक्तिपीठ आहे या ठिकाणी. जर मंदिराचा विचार केला बांधवांनो, हे जे मंदिर आहे आदिमाया शक्तीचं अंबाबाईचं, दीड दोन हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे या मंदिराला. आणि मंदिराचं जे मूळ निर्माण आहे ते अनेक ग्रंथामध्ये पुरावा सांगितला जातो. चालुक्य शासक कनदेव याने सातव्या शताब्दीमध्ये बघा हे मंदिर बांधले. पुढे नंतर पुनर्निर्माण शिलहार यादव या राजाने नवव्या शतकामध्ये केलं. बघा, तर मंदिराचं बांधकाम इतकं उत्कृष्ट आहे, इतकं कलाकृती बांधकाम आहे की फार कलाकृती बांधकाम आहे. आणि त्यामुळे या मंदिरावरती मोगलांनी अनेक वेळा स्वाऱ्या केल्या बघा, अनेक वेळा स्वाऱ्या केल्या. त्यावेळेला जी मूर्ती आदिमायाची पुजाऱ्यांना लपवून ठेवावी लागली होती. सतराशे पंधरा ते सतराशे बावीसचा काळ त्यावेळेला मोगलांनी स्वारी केली होती बघा, त्याच्या अगोदरच. त्यावेळेला स्वराज्याचा छावा छत्रपती संभाजीराजांनी या मंदिराचं संरक्षण केलं, मंदिराचं छान बांधकाम केलं महाराजांनी. बघा, इतिहासामध्ये त्याचे अनेक पुरावे सापडतात. आणि मंदिराचा जो मुख्य गाभारा आहे बघा, या मुख्य गाभाराच्या दगडी चौथऱ्यावरती आदिमाया शक्तीची काळ्या दगडामध्ये बघा चार फूट अशी उंच अशी मूर्ती आहे, उंच मूर्ती. देवीला चार हात आहेत आणि चारही हातामध्ये शंख, गदा, सुदर्शन आणि कमलफूल अशी शस्त्र आहेत मातेच्या हातामध्ये. मातेच्या डोक्यावरती चाळीस किलो वजनाचा मुकुट आहे आणि मुकुटावरती शेष नाग आहे. अशी मूर्तीची रचना आहे बघा आदिमाया शक्तीची. मंदिरामध्ये आपण जर गेला तर आपण मंदिरामध्ये एक श्रीयंत्र आहे बघा कोरलेलं, आणि ते हे श्रीयंत्र जे आहे ना आद्य शंकराचार्यांनी कोरलेलं आहे. मंदिराकडे आपण नीट जर बघितलं तो मंदिराचा जो आकार आहे तो श्रीयंत्रासारखा आहे. बांधवांनो, आपण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये अनेक मंदिर आहेत देवी आणि देवतांची. त्या मंदिराची तोंड हे पूर्व उत्तर आहेत, परंतु हे असं एकमेव मंदिर आहे आदिमाया शक्तीचं की आदिमाया शक्ती या ठिकाणी पश्चिमेकडे बघते, म्हणजे पश्चिमेकडे तोंड आहे. पंचगंगा नदीच्या किनारी असलेलं कोल्हापूरच्या मध्यस्थीने असणारं असं मंदिर आहे, सुंदर मंदिर. मंदिरामध्ये सूर्यनारायण, नवग्रह, दुर्गा माता, भगवान शिव, विठ्ठल रखुमाई, आई तुळजाभवानी मंदिराच्या परिसरामध्ये आहेत. अनेक कुंड आहेत, मणिकर्णिका कुंड आहे, विश्वेश्वर मंदिर आहे. तर बांधवांनो, अशी बी एक कथा सांगितली जाते आदिमाया शक्ती या ठिकाणी आलेली. कोल्हासूर नावाचा एक महाभयंकर राक्षस होता. कठोर त्यानं तपश्चर्या केली, देवी आणि देवतांची कठोर तपश्चर्या केली आणि वरदान मागून घेतलं की देव दानव मला कुणीही मारू शकत नाही, परंतु फक्त तो स्त्री बोलला नव्हता. अनेक साधू संत ऋषी यांना या राक्षसानं त्रास द्यायला चालू केला. कोल्हापूर परिसरामध्ये दंगा चालू केला, सगळीकडे ऋषींचे यज्ञ मोडायला चालू केले. त्यावेळेला सगळे ऋषी देवींच्याकडे आले, आदिमाया शक्तीकडे आले. देवी अंबाबाई वाचवा आम्हाला या राक्षसांच्या तावडीतून. त्यावेळेला आदिमाया शक्तीने दुर्गाचा अवतार घेतला होता बघा, दुर्गा मातेचा अवतार घेतला आणि या महाभयंकर राक्षसाला त्या ठिकाणी मारलं. त्यावेळेला हा राक्षस कोल्हासूर राक्षस आदिमाया शक्तीला शरण गेला आणि म्हणला, हे दुर्गा माता, माझी अखेरची इच्छा तुम्ही पूर्ण करा की हा जो प्रदेश आहे तो माझ्या नावानं ओळखला जाईल. दुर्गा मातेने तथास्तु म्हटलं आणि तेव्हापासून कोल्हापूर म्हटलं गेलं. बांधवांनो, आपण मंदिरामध्ये गेला तर चार मुख्य प्रवेशद्वार आहेत. जे पश्चिमेचं प्रवेशद्वार हे मुख्य आहे, पूर्व, दक्षिण, उत्तर असे द्वार आहेत. आणि पूर्वेला मातेचा गर्भगृह आहे, अंतराळ मंडप आहे, गणपती गणेश मंडप आहे, त्याला साक्ष गणपती म्हटलं जातं. आपण ज्या वेळेला पाया पडाय तुला गणपतीच्या पाया नक्की पडा, साक्ष देणारा तो गणपती. महाकाली, महासरस्वती गर्भगृह आहेत. आणि अजून जर मंदिराबाबतीत सांगायचं म्हणलं, जो पूर्व दरवाजा आहे बघा, अठराव्या शतकामध्ये यशवंतराव दाभाडे सरकार आणि भैरवजी गायकवाड यांनी या पूर्व दरवाजाचं काम केलेले. त्या ठिकाणी शिलालेख सुद्धा अजून आहे बघा. बांधवांनो, ही अधिमाया शक्ती सगळ्या शक्तिपीठापैकी हे सगळ्यात ताकदवर हे शक्तिपीठ आहे. अहो, नवरात्र उत्सवामध्ये आपण जा, नऊ दिवस वेगवेगळ्या प्रकारे मातीची पूजा केली जाते बघा. अशीही कथा सांगितली जाते अनेक ग्रंथामध्ये. आज सुद्धा, आजही आपण बांधवांनो तिरुपती बालाजी देवस्थान पाहिलं असेल तर हे भगवान श्रीकृष्णांचं देवस्थान आहे. स्वतः या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण आहेत आणि त्या ठिकाणून माता लक्ष्मी रुसून कोल्हापूरला आली असं सांगितलं जातं. आजही तिरुपती देवस्थान वर्षातून दोन वेळा महालक्ष्मीला त्या ठिकाणून साडी पाठवली जाते बघा. बांधवांनो, आज जर आपण तिरुपती देवस्थानला कधीही गेला आणि दर्शन घेतलं तर आपल्याला अंबाबाईचं दर्शन घेणं गरजेचं आहे, तरच आपली यात्रा तिरुपतीची पूर्ण होते. बांधवांनो, एवढंच नाही तर वर्षातून एकदा बघा मार्च महिन्यामध्ये दोनदा स्वतः सूर्यनारायण या ठिकाणी मातेच्या पायावरती येतात. सूर्यनारायण किरणोत्सव त्याला म्हणतो आपण, की सूर्यनारायणाची किरणं मातेच्या पायावरती पडतात. आजच्या या कलियुगात सुद्धा हा चमत्कार आहे त्या ठिकाणी.
म्हणून आपण कुलमाता आहे, अखंड महाराष्ट्राची कुलमाता, या ठिकाणी दर्शन घ्यायला अवश्य जा. आणि जर मनापासून आपण दर्शन मातेचं घेतलं, श्रद्धेनं घेतलं, भक्तिभावानं घेतलं तर मोक्षाचा मार्ग मोकळा होणार हे निश्चित, यात तीळ मात्र शंका नाही. बांधवांनो, साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचा छावा संभाजी महाराज या ठिकाणी येत होते बघा दर्शन घ्यायला मातेचं. अहो यांनी दर्शन घेतलं, मग आपण घ्यायला काय हरकत आहे, आपण मानायला काय हरकत आहे. म्हणून आपण कोल्हापूरच्या अंबाबाई म्हणजेच महालक्ष्मी, आपण अवश्य या आणि दर्शन घ्या. आपल्या जीवनातली सगळी संकटं दूर होऊन जातील. आज सुद्धा मनापासून सेवा करा, आईची ओटी नारायण भरा, आईची ओटी भरा, पण सगळी कामं आपली होतील, आपली जीवनाची नौका पार होणार. बांधवांनो, ही माहिती जर आवडली असेल तर आपण जास्तीत जास्त शेअर करा ही माहिती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि आम्हाला कमेंट द्या, कोल्हापूरच्या अंबाबाईच्या नावानं उदो उदो असे आम्हाला नक्की कमेंट द्या. जय हिंद, जय maharashtra.